कोल्हापुरी बाज आणि साज असलेल्या कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय या मराठी चित्रपटाचा शुभारंभ केआयटी कॉलेजमध्ये करण्यात आला. निर्माते आणि उद्योजक सरदार आवळे आणि ज्योती आवळे यांच्या उपस्थितीत चित्रीकरणाला सुरुवात झाली. हातकणंगले तालुक्यातील हेरलेचे ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे लिखित कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय या मराठी चित्रपटाचा शुभारंभ कोल्हापुरातील केआयटी कॉलेजमध्ये नुकताच करण्यात आला. या चित्रपटाचे निर्माते उद्योजक सरदार आवळे आणि ज्योती आवळे यांच्या हस्ते चित्रीकरणाला सुरुवात झाली. एका बापाच्या जीवनात प्रलय कसा येऊ शकतो आणि त्यातून पुढं काय घडतं या कथासूत्रावर आधारित हा चित्रपट असून कोल्हापुरी बाज आणि कोल्हापुरी साज असलेला हा चित्रपट मराठी सिने रसिकांच्या हृदयात स्थान मिळवेल असा विश्वास निर्माते सरदार आवळे यांनी व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक गोविंद आवळे, केआयटी कॉलेजचे संचालक डॉक्टर मोहन वनरोटी, लेखक हिरालाल कुरणे, दिग्दर्शक सचिन वारके, कार्यकारी निर्माता राहुल मोरे, शैलेश शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका सरचिटणीस मुनीर जमादार, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अशफाक देसाई, संजय हनुमंत, राजेश जाधव, प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, विजय पाटकर, दीपक खटावकर, रोहन आवळे, स्वप्नील आवळे यांच्यासह कलाकार, विद्यार्थी उपस्थित होते.